नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. समाजामध्ये अनेक जण समाजाप्रती असलेली आपली बांधिलकी जपत आपापल्या परीने योगदान देत असतात. गेले अनेक वर्ष समाजाचं देणं लागतो या भावनेतून नाशिकच्या उपनगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि सेवानिवृत्त अधिकारी वसंतराव ब्राह्मणकर यांच्या कुटुंबाने गेले अनेक वर्ष समाजाच्या ह्या प्रवाहामध्ये आपले योगदान देत असतानाच नेहमीच दातृत्वाची भावना जोपासली आहे. वसंतराव ब्राह्मणकर यांच्या कुटुंबाने नुकताच लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिकच्या गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे चालवण्यात येणाऱ्या शिवसुमन आनंदाश्रमासाठी वस्तूंची भेट देत लग्नाचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबच्या वैद्यकीय संचालिका डॉक्टर उज्ज्वला निकम यांच्याकडे नुकतीच वसंतराव ब्राह्मणकर आणि परिवाराने ही भेट सुपूर्द केली. यावेळी उपनगर येथील इच्छापूर्ती हास्यानंद क्लबच्या सदस्या उपस्थित होत्या. समाजाच्या प्रवाहामध्ये योगदान देत असतानाच सामाजिक भावनेतून शिवसुमन आनंदाश्रमासाठी ब्राह्मणकर कुटुंबाने दिलेली भेट नक्कीच समाजाप्रती दातृत्वाची भावना जोपासणारी आहे. नाशिकच्या शिवसुमन आनंदाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळ्यासोबतच कायमस्वरूपी राहण्याची एक सुंदर अशी व्यवस्था उभी करण्यात आली आहे. देशातील पहिलाच एक आगळावेगळा उपक्रम जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबच्या निमित्ताने नाशिकमध्ये उभा राहिला आणि अल्पावधीतच ह्या प्रकल्पाची सर्वत्र चर्चा झाली. ब्राह्मणकर कुटुंबाच्या निमित्ताने समाजातील घटकांसाठी एक पाठबळ आणि समाजाप्रती असलेली भावना पुढे नेण्यात ह्या परिवाराने नक्कीच मोलाची भूमिका बजावलेली आहे. ब्राह्मणकर परिवाराच्या वैवाहिक आयुष्यासाठी एस सी एन न्यूजमार्फत मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.